जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवासस्थानांना अवकळा, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. जिल्ह्यातील अनेक विधायक निर्णय, राजकीय घडामोडींवरील चर्चा ज्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व सभापतींच्या दालनांमध्ये झालेल्या आहेत, त्या दालनांना सध्या अवकळा आलेली आहे. याकडे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांचे दुर्लक्ष झाल्याने जिल्हा परिषदेच्या माजी पदाधिकाऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषदेच्या इमारतींच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी असलेल्या बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष झालेले आहे. या विभागातील अधिकाऱ्यांचे सध्या दुसरीकडे लक्ष आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांच्या या इमारतीकडे दुर्लक्ष झाल्याची चर्चा जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांमधून होत आहे. जिल्हा परिषदेत सध्या प्रशासक राज आहे. या प्रशासक राज काळात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांप्रमाणेच कारभार होणे अपेक्षित होते. मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी त्यात कमी पडत असल्याची चर्चा आहे. त्यांच्या दुर्लक्षित कारभारामुळे जिल्हा परिषदेच्या लालटाकी येथील पदाधिकाऱ्यांच्या निवासस्थानाला केर कचऱ्याने विळखा घातला असल्याचे चित्र दिसून येत आहे. अशीच परिस्थिती कायम राहिली तर सुस्थितीतील या इमारती जमीनदोस्त होण्याची भीती आता व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या परिसरात आता स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी होत आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संदेश कारले यांनी दिलेली प्रतिक्रिया पहा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मुदती संपून ह्या 14 मार्चला 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि काल योगायोगानं ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे पदाधिकारी राहतात त्यांचे निवासस्थान होते, त्या निवासस्थानाकडे काल जाण्याचा योग आला. परवा पेपरला बातमी आली होती की महानगरपालिकेचं काम करत असताना भिंत पडली, म्हणून सहज त्या ठिकाणून जाताना त्या निवासस्थानांकडे डोकलो. आत डोकावून पाहतो तर काय जवळजवळ 1 फुटाचा कचऱ्याचा थर त्या निवासस्थानांच्या जवळ साचलेला आहे. प्रशासक राज्य चालू आहे. पदाधिकाऱ्यांच्या निवासस्थानामध्ये कोणी राहायला नसलं म्हणून त्याची गैरव्यवस्था किंवा दुरवस्था होता कामा नये. ते निवासस्थानं ज्या अधिकाऱ्यांना निवासस्थानं नसतील त्यांना प्रशासकाने द्यावेत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती करतोय की आपण ते निवासस्थानं अधिकाऱ्यांकरता द्या, जोपर्यंत निवडणुका होत नाहीत तोपर्यंत त्यांची सोय करू द्या, परंतु त्या ठिकाणची स्वच्छता होणं गरजेचं आहे. अन्यथा त्या ठिकाणी जी घाण साचली, उंदीर घुशी जर लागल्या तर त्या इमारती खराब होऊन जातील, ते फर्निचर आतलं खराब होऊ शकतं. बाहेर जर ही परिस्थिती असेल तर आत काय असेल? या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या यंत्रणा अतिक्रमण हटवतात, जागा ॲक्वायर करतायत, ते करणं योग्य गरजेचं आहे. आणि ह्या जागा ज्या आहेत त्याची दुरावस्था होऊ नये, ती स्वच्छता व्हावी, ती स्वच्छता मोहीम प्रशासनाने हाती घ्यावी, ही माझी प्रशासनाला जाहीररित्या एक विनंती आहे. कारण त्या ठिकाणी खूप वारसा असलेले लोक राहिलेले आहेत, चांगले ते निवासस्थान आहेत.
माझी विनंती, मी पुन्हा एकदा विनंती करतो की ते निवासस्थानं कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना नसतील तर त्यांना द्या, परंतु त्यांची दुरवस्था आणि अस्वच्छता होऊ देऊ नका, हीच नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.